जेव्हा आपल्याला थायरॉईड सारख्या आजारामध्ये वजनावरती नियंत्रण मिळवायचं असतं, सगळ्यात आधी आपल्या मेटाबॉलिझमवर आपल्याला काम करणं गरजेचं असतं. पचनशक्ती योग्य पद्धतीने सक्रिय करणं महत्त्वाचं असतं.
बरोबर.
पण 80% हा रोल डाएटचा असतो आणि 20% आपल्याला एक्सरसाइज किंवा वर्कआउट करणं गरजेचं असतं.
बरं. आणि ह्याचा फायदा होतो का?
थायरॉईडच्या पेशंटना पर्टिक्युलरली मी नक्की सांगेन की अशा पद्धतीचं कुठलंही फॅड डाएट जे येतं ते बिलकुल तुम्ही करू नका.
हं, हं.
कारण तुमच्या शरीरात पर्टिक्युलरली थायरॉईडच्या पेशंट्समध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स झालेले आहेत, त्यानुसार जर तुम्ही हे फॅड डाएट केलंत तर तुम्हाला वेट लॉस मिळेलही.
हं, हं.
पण तुम्ही ते डाएट जेव्हा बंद कराल त्यावेळेला दुप्पट वेगाने तुमचं वजन वाढलेलं तुम्हाला दिसेल.
टेम्पररी फक्त फरक दिसेल.
टेम्पररी फरक तो दिसेल. माझं सजेशन नक्कीच राहील की थायरॉईडच्या पेशंट्सनी किंवा कोणीच Ozempic सारख्या शॉर्टकटचा वापर करू नये.
हं.
आता जे Ozempic वापरणारे किंवा त्या सदृश मेडिसिन वापरणारे जे लोकं आहेत, 3 महिने, 4 महिने, 6 महिने झाल्यानंतर जर त्यांची आपण कंडिशन बघितली तर त्यांचं मेटाबॉलिझम जे आहे ते अजूनही डिस्टर्ब झालेलं दिसतंय.
हं, हं. पण थायरॉईड पेशंटनी वजन कमी करताना कुठल्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे?
सो सगळ्यात महत्त्वाचं इथे एक 4S मी सांगू इच्छिते की काय आपल्याला टाळायचं आहे किंवा कशावरती लक्ष ठेवायचं आहे.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
सो सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे.